Ajit Pawar यांच्या मुख्यमंत्री पदासंदर्भात गेल्या काही दिवसांमध्ये चर्चांना उधाण आले. या संदर्भात आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. Ajit Pawar यांच्या मुख्यमंत्री पदाच्या चर्चेचं वृत्त हे निराधार आहे. खासदार Sunil Tatkare यांची माहिती. राशपा वेगळा लढेल आणि निवडणुकीनंतर एकत्र येईल असं म्हणत Sunil Tatkare यांनी जयंत पाटलांना खोचक टोला लगावलाय.
या भेटीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती, आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका, <clears throat> या महायुती म्हणून आम्हाला सामोरं जायचं आहे. 288 जागावरती महायुती लढेल. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित बहुमताने राज्यात सत्तेवरती कसं येता येईल या दृष्टिकोनातूनच अमितभाईंनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं. कदाचित उबाठा, काँग्रेस, जयंत पाटील ज्या पक्षामध्ये काम करत आहेत त्यांना वेगळं लढवण्याची शक्यता निर्माण झाली असल्यामुळेच कदाचित अशा पैकी निराधार वक्तव्य करण्याची भूमिका जयंतरावांनी घेतलेली पाहायला मिळते.